ॐ श्री विठ्ठलाय नमो नमः। बुधवार दि. 10 जुलै 2024। पंचांग तिथी आषाढ शुद्ध चतुर्थी, शके 1946। दिन विशेष मातृ सुरक्षा दिन सन 2005 पासून साजरा होतो। जल संपत्ती दिन। इतिहासात आज काय? सन 1923 मुसलोनीने इटलीमधील सर्व राजकीय पक्षांवर बंदी घातली। सन 1923 मराठीतील प्रसिद्ध गूढकथा लेखक कै. जी. ए. कुलकर्णी यांचा जन्म। सन 1947 मोहम्मद अली जिना पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल झाले। सन 1992 आर्वी येथील विक्रम इनरसेट भूकेंद्र देशाला अर्पण करण्यात आले। सन 2003 दिल्ली ते लाहोर बस सेवा सुरू झाली। वाढदिवसाच्या शुभेच्छा। लिटिल मास्टर श्री सुनील गावस्कर भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार व महान फलंदाज हे आज अमृत महोत्सवी वर्ष पूर्ण करून 76व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहेत। अभिनंदन। बेगम परवीन सुलताना ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका। श्री सुनीलजी तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट खासदार रायगड रत्नागिरी यांचाही आज वाढदिवस आहे। तसेच श्री रविराज गंधे पत्रकार व माध्यम तज्ज्ञ, श्री क्षितिज ठाकूर आमदार बहुजन विकास आघाडी नालासोपारा, तसेच मंजिरी फडणीस युवा चित्रपट अभिनेत्री आणि चित्रा सुमन धावपटू यांचेही आज वाढदिवस आहेत।